गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळात नवनवीन ऑपरेशन ही राबवली जात असल्याचं पाहायला मिळतंय. ऑपरेशन टायगरचं वारं एकीकडे वाहतंय तर अशातच मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडून ऑपरेशन क्लीनअप सुरू करण्यात आल्याचं आता बोललं जात आहे. नेमकं हे ऑपरेशन क्लीनअप काय आहे आणि फडणवीस यांनी याबद्दल काय भूमिका मांडली आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर जवळपास दोन महिन्यांनी बहुतांश मंत्र्यांना खासगी सचिव, स्वीय सहाय्यक आणि विशेष कार्य अधिकारी मिळालेत. या संबंधीचे शासनादेश सोमवारी काढण्यात आलेत, पण मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अनेक प्रकरणात मंत्र्यांनी शिफारस केलेली नावं वगळून त्यांचा प्रस्ताव परत पाठवलाय. त्यामुळे आपल्या मर्जीतील अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा मंत्र्यांचा प्रयत्न आता उधळून लावण्यात आलाय. त्यामुळे मंत्र्यांना आता नव्यानं प्रस्ताव पाठवावा लागणार आहे. या संबंधीच्या माहितीनुसार अकरा कॅबिनेट आणि राज्य मंत्र्यांकडील स्टाफला काल मंजुरी देण्यात आली. या नियुक्त्या रखडल्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या मंत्र्यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत नाराजी व्यक्त केलेली. त्यानंतर लगेचच या नियुक्त्या करण्यात आल्यात. यापूर्वी पाच वेगवेगळे आदेश काढून P A, P S, O S D नेमण्यात आलेत, तर काही जणांच्या O S D आणि स्वीय सहाय्यक म्हणजेच P A नेमण्याच्या मुद्द्यावरून अजूनही वाद सुरू आहे. अनेक मंत्र्यांना त्यांनी शिफारस केलेले O S D किंवा P A मिळालेले नाहीयेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सोमवारी नागपूरमध्ये महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय. O S D आणि P A म्हणून नियुक्ती प्रलंबित असलेल्या सोळा जणांमध्ये जे अधिकारी आहेत त्यांची चौकशी सुरू असून प्रशासकीय वर्तुळात त्यांची ओळख फिक्सर अशी आहे. अशा फिक्सर्सची नावं मी कदापि मंजूर करणार नाही असं devendra fadnavis यांनी सांगितलंय. यावेळी फडणवीसांनी हवे असलेले P A आणि O S D मिळत नसल्याच्या मुद्द्यावरून नाराजी व्यक्त करणाऱ्या manikraokokate यांनाही खडसावल्याचं पाहायला मिळालंय. त्यांना कदाचित माहिती नसेल पी एस आणि O S D नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो. या संदर्भातील प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्यांकडे पाठवतात आणि अंतिम निर्णय हे मुख्यमंत्री घेतात. हे नव्यानं होत नसून कॅबिनेटच्या बैठकीत मी अगोदर सांगितलं होतं, तुम्हाला पाहिजे ते नाव पाठवा, मात्र ज्यांची नावं फिक्सर म्हणून ओळखली जातात किंवा चुकीच्या कामात सहभागी असणाऱ्यांना मी मान्यता देणार नाही. त्यामुळे कोणीही नाराज झालं तरी त्याला मान्यता देणार नाही अशी भूमिका फडणवीस यांनी मांडली आहे. तसंच महायुती सरकारमधील मंत्र्यांकडे असणाऱ्या ज्या एकशे नऊ P A आणि O S डींची नेमणूक झाली आहे ती देखील पाच वर्षांसाठी कायम नसेल अशी माहिती आता समोर आली आहे. P A, P S आणि O S D यांच्याविषयी काही तक्रारी आल्या आणि त्यात तथ्य आढळलं तर त्यांना घरी बसावं लागू शकतं असं सांगण्यात येत आहे. याशिवाय काही मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची नजर चुकवून मंत्रालयातील अन्य विभागातील आपल्या मर्जीतील कर्मचाऱ्यांना उसणवारी तत्वावर आपल्या सेवेत घेतल्याचं समोर आलं असून हे कर्मचारी त्यांना पाहिजे असलेल्या मंत्र्यांकडे काम करत असले तरी त्यांचा पगार हा मूळ विभागातून निघतो आणि या पद्धतीला उसणवार असं म्हणतात. त्यामुळे ही पद्धत सुद्धा आता बंद केली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. उल्लेखनीय बाब म्हणजे सत्ताधारी महायुतीमधील भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही घटक पक्षातील काही मंत्र्यांनी आपल्याला PA पीएस मिळत नसल्यामुळे कामच करता येत नाही अशी ओरड केली होती. त्यानुसार त्यांनी आपल्या मर्जीतील काही अधिकाऱ्यांची नावं रेटल्याचं पाहायला मिळालं. पण त्यातील अनेक नावांना मुख्यमंत्र्यांनी आता कात्री लावली आहे. त्यामुळे अजूनही चार ते पाच मंत्र्यांना पूर्ण स्टाफ मिळाला नाहीये. या मंत्र्यांना नव्यानं शिफारस प्रस्ताव आता पाठवावा लागणार असल्याचं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे भाजपच्या एका ज्येष्ठ मंत्र्यांनी आपल्या मर्जीतील पीएस हवा यासाठी हट्ट धरल्याचं सांगितलं जात होतं. हा मंत्री फडणवीस यांच्या जवळचा होता, पण त्याचाही हट्ट पुरवला गेला नसल्याचं आता सांगण्यात येतंय. अन्य एक ज्येष्ठ मंत्रीही आपल्या पसंतीच्या नावासाठी अडून बसलेलं कळतंय. त्यामुळे त्यांनी सुचवलेल्या नावाची योग्य ती खातरजमा करून मगच त्यांना मंजुरी देण्यात आली. तसंच भाजपच्या एका कॅबिनेट मंत्र्यांच्या बाबतीतही असाच प्रकार घडलाय. आता कोणत्या मंत्र्याला कोणते पीएस किंवा ओएसडी मिळाले ते पाहूयात. सरकारच्या आदेशानुसार माजी मंत्री दीपक केसरकर यांचे पीएस असणारे मंगेश शिंदे हे आता आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांचे पीएस झालेत. तर संतोष देशमुख हत्याकांडामुळे वादात सापडलेल्या dhananjaymunde यांना पूर्वीप्रमाणेच प्रशांत भामरे हे अधिकारी पीएस म्हणून मिळालेत. मुख्यमंत्री कार्यालयानं त्यांच्याविषयी बरीच चौकशी केल्यानंतर त्यांच्या नावाला मंजुरी देण्यात आल्याचं आता सांगितलं जात आहे. पंकजा मुंडे यांना मंदार वैद्य हे पीएस म्हणून मिळाले, तर सहकार विभागाचे वरिष्ठ अधिकारी संतोष पाटील हे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे पीएस म्हणून काम पाहणार आहेत. तर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचे पीएस म्हणून जयराज कारभारी हे कारभार पाहणार आहेत. पण आता ज्या मंत्र्यांना आपल्या मर्जीतले अधिकारी मिळाले नाहीयेत ते नाराज असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे मंत्र्यांचं मन राखण्यासाठी मुख्यमंत्री कोणाची नेमणूक करतील, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.